थांब आता जरा वरती जाऊया आणि मग हे हॉर्न मारू काय?
मग इकडे नाही, इकडेच जायचं.
इथे रस्त्याला इकडे टाकतो. आता
पैसे आहेत वाटतं. येऊन पोचलोय बघा कुठे आता, धरणाच्या ठिकाणी.
रस्त्यावरती होतं ते.
या या नाशिक भटकायला या. नाशिकमध्ये खूप काय बघण्यासारखं. म्हणजे मी तर अजून काही बघितलं पण नाहीये. तसं प- तिसरं ठिकाण आहे माझं आता बघण्याचं आणि टाइम पण आता खूप झालाय. घरात घरच्या दिशेने पण निघायला हवंय. तर इथे जरा फिरू अर्धा एक तास, बघू कसं काय आहे ते. बोटिंग पण आहे, तुम्हाला मी दाखवतो, थांबा. हे बघा, बोटिंग पण आहे तिथे. मस्त की धरण आहे बघा, सुंदर असं धरण आहे. काय धरणाचं नाव काय? ते तिकीट वरती आहे बघ, गंगापूर ना,
गंगापूर डॅम.
गंगापूर धरण डॅम. आयला नजर जाते तिथपर्यंत खूप मोठं आहे. या मित्रांनो, बघू खायला काय काय आपल्याला इथे.